आठवडा संपत आला म्हणजे भाजीपाला देखील संपलेला असतो, मग काय भाजी हा प्रश्न पडतो. तर आज मस्तपैकी मी तुम्हाला मिश्र धान्यांच्या ह्या वड्या बनवलेल्या आहेत, तर त्याची मी भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा, इथे मी या मिश्र धान्यांच्या म्हणजे गहू, बाजरी, ज्वारी असं मिक्स धान्य घेऊन ह्या वड्या बनवलेल्या आहेत. त्या कशा बनवायच्या तर नक्कीच मी आणण्याचा प्रयत्न करेल व्हिडिओ. तर ह्या वड्या घेतलेल्या आहेत, तर त्या आता आपल्याला पाण्यात भिजवायच्या आहेत. ह्या थोड्या कडक असतात, त्यामुळे जवळजवळ 15 ते 20 मिनटं यांना पाण्यात भिजू द्यायला लागतात. तर आता ह्या वड्या बुडतील इतकं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित अशा ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित बुडतील अशा पद्धतीने पाणी टाकून जवळजवळ 20 मिनटं तरी यांना आपण अशाच पाण्यात ठेवायचे आहेत. त्यानंतर यातलं पाणी काढून पुन्हा आपल्याला त्या 10 मिनटं ठेवायच्या आहेत. तर इथे बघा, तुम्ही बघू शकतात वड्या छान अशा भिजल्या आहेत. 20 मिनिटातच त्या भिजतात. जर वाटलं तुम्हाला तर अजून 5 मिनटं तुम्ही ठेवायचं आहे. आता यातलं पाणी आपण संपूर्ण काढून टाकायचं आहे आणि पाणी काढून झाल्यानंतर बघू शकतात पाणी मी सर्व काढलेलं आहे. आता 10 मिनटं आपण अजून याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याची भाजी बनवूयात. तर आता इथे 10 मिनटं झालेले आहेत, बघू शकतात. आता आपण याची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा, मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापवलेलं आहे. याला तेल थोडं जास्त घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, त्यानंतर जिरं टाकायचं आहे. कढीपत्ता देखील असेल तर तुम्ही टाकू शकतात, माझ्याकडे संपलेला होता म्हणून मी टाकला नाही. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत, 5 ते 6, ते टाकलेलं आहे. खूप छान लागते ही भाजी, नुसती देखील तुम्ही खाऊ शकतात. ज्यांना म्हणजे नॉनव्हेज आवडत नाही, अंडे वगैरे खात नाही, त्यांनी ही भाजी नक्की खावी. तर आता एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये टाकलेला आहे. छानपैकी आपल्याला आता हा कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप आपल्याला याचा रंग बदलू द्यायचा नाही, नाहीतर ही भाजी कडवट लागते. तर हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. इथे कांदा भाजून झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला छान परतायचा आहे. टोमॅटो बारीक कट केल्यामुळे लवकर परतून होतो, म्हणजे साधारण अर्ध्या मिनिटात किंवा 1 मिनिटात परतून होतो. खूप शिजवायचा नाही त्याला आपल्याला. तर आता टोमॅटो देखील मी ह्या परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आपला टोमॅटो देखील परतून झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये बाकी मसाले टाकायचे आहेत. त्याआधी मी कसुरी मेथी थोडी टाकून घेतलेली आहे, याने छान चव येते. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे.
अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. यामध्ये मी दुसरा कोणताही गरम मसाला वगैरे टाकलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण नाही टाकला तरी देखील छान चव येते. तर आता छान मिक्स झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, पण शक्यतो ही जी भाजी आहे वड्यांची तर ती थोडी तिखट बरी लागते, त्यामुळे एक मोठा चमचा मी लाल तिखट यामध्ये टाकलेला आहे. तरी देखील काही जणांना कमी तिखट आवडतं किंवा काहींना जास्त, त्यानुसार टाकायचं आहे. छान असं आपल्याला हे अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. आता अजून आपल्याला हे मसाले शिजू द्यायचे आहेत, पण खाली कढईला चिकटू नये यासाठी मी 2 ते 3 चम्मच छोटे चम्मच पाणी टाकलेलं आहे. छानपैकी हे शिजवून घेतलेलं आहे. बघू शकतात मसाले देखील छान शिजले आहेत आणि खाली लागलेलं देखील नाही. आता यामध्ये आपल्याला ह्या भिजवलेल्या वड्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे मिक्स करून घेणार आहे. कोथिंबीर देखील तुम्ही घालायची आहे. माझ्याकडे कढीपत्ता आणि कोथिंबीर संपलेली होती त्यामुळे मी टाकलेली नाही, पण मी टाका, खूप छान लागतं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे 2 ते 3 मिनटंच आपल्याला आता वाफून घ्यायचं आहे. लवकर शिजतात ह्या वड्या भिजवल्यानंतर. तर आता 2 ते 3 मिनटानंतर बघू शकतात आपली भाजी तयार झालेली आहे. दिसायला देखील छान दिसते, नुसती देखील खाऊ शकतात, भाकरी चपातीसोबत खाऊ शकतात. तर नक्की अशी भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.